भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी आज शिर्डीत येऊन साईंच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी चित्रा वाघ यांचं स्वागत केलंय. दर्शनानंतर वाघ यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता, मी खूप दिवसांनी शिर्डीला साईंच्या दर्शनासाठी आले असून आपल्या देशातील जनतेला सुखी समाधानी ठेवावे, maharashtra सुजलाम सुफलाम असू दे, सरकारला बळ दे, लोकांच्या समस्या सरकारकडून सोडवू दे, हीच साईंच्या चरणी प्रार्थना केल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज खूप दिवसांनी खरं तर माझं शिर्डीला येणं झालं आणि त्यानिमित्ताने बाबांचं दर्शन घेतलं. आपल्या देशातल्या सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव याची प्रार्थना केली. maharashtra मध्येही सुजलाम सुफलाम असू दे, सरकारला अधिकचं बळ दे लोकांपर्यंत पोहोचण्याचं, लोकांच्या समस्या सोडवून देण्याचं, लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याचं, अशा पद्धतीची प्रार्थना आज बाबांच्या चरणी केली.
माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधन अतिशय दुःखद घटना असून राजकारणाचं सर्व टप्पे पूर्ण केलेले अतिशय अनुभवी आणि प्रगल्भ असे राजकीय व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलं असून मनोहर जोशी यांना चित्रा वाघ यांनी भाजपच्या वतीनं त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
हो, अत्यंत दुःखद अशी घटना आहे. मला वाटतं भाजपा आणि सेना युतीचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ते त्या ठिकाणी होते. नगरसेवक ते महापौर पदाचा काळ, पुढे आमदार ते मुख्यमंत्री, पुढे खासदार ते लोकसभेच्या अध्यक्षापर्यंतचा राजकारणाचा प्रत्येक टप्पा पूर्ण केलेले अतिशय अनुभवी आणि प्रगल्भ असं एक राजकीय व्यक्तिमत्व आपल्यातनं हरवलं. खरं तर हा maharashtra चा maharashtra चा लॉस आहे. त्यांना मी आणि माझ्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडनं, माझ्या परिवाराकडनं भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा अर्पण करते.
आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात चित्रा वाघ यांनी बोलताना भारतीय जनता पक्ष नेहमीच महिलांना संधी देतं. येत्या काळात सगळ्यात जास्त महिला आमदार भारतीय जनता पार्टीच्या होतील. तसेच येणाऱ्या निवडणुकीत तेहतीस टक्के महिला विधानसभा आणि लोकसभेत दिसतील असेही वाघ म्हणाल्यात.
भारतीय जनता पार्टीचं जर म्हणाल तर नेहमीच महिलांना त्या ठिकाणी संधी देण्यात आली आहे. आजही विधानसभेमध्ये जर तुम्ही संख्येय बलाबल बघाल तर त्याही ठिकाणी महिलांची महिला आमदार या सगळ्यात जास्त जर कुठे असतील तर ते आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये. एवढंच नाही तर विधान परिषदेच्याही ज्या निवडणुका आत्ताच झाल्या त्यामध्येही एका महिलेला आम्ही त्या ठिकाणी संधी दिली आणि आज विधान परिषद असू दे, विधानसभा असू दे, या दोन्ही ठिकाणी महिलांची संख्या भारतीय जनता पार्टीकडनं मोठ्या प्रमाणात आहे. आता तर शक्तिवंदन विधेयक हे त्या ठिकाणी मोदीजींनी आणले, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला तेहतीस टक्के महिला या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा दिसतील.
गेल्या काही दिवसांपूर्वी सोनई येथे ख्रिश्चन धर्मगुरूनं अल्पवयीन मुलींवर केलेल्या अत्याचाराच्या घटनेसंदर्भात चित्रा वाघ यांनी संताप व्यक्त करत समाजातील विकृत हरामखोरांना व्यसन घालण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. अशा घटनांमध्ये तात्काळ आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई देखील केली जाते. यापुढे तारीख पे तारीख चालणार नाही. लवकरात लवकर न्यायदानाची प्रक्रिया कायद्याच्या माध्यमातून होईल. महिलांची सक्षमता, महिलांची सुरक्षा ही प्रामुख्यानं दिली जाते. नवीन कायद्यात मृत्यूदंडाची शिक्षा या हरामखोरांना देण्यात येत असल्याचे मत भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी व्यक्त केलंय.
या बाबतीमध्ये समाजामध्ये हे जे विकृत हरामखोर आहेत त्यांना कुठेतरी वेसण घालण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होतं आहे. अशा घटना ज्या होतात त्यामध्ये तात्काळ अटक केली जाते आरोपींना आणि त्यांच्यावरती कारवाईसुद्धा केली जाते. आत्ताच जे मोदीजींनी बिल पारित केलं आहे त्यामध्ये पॉक्सोसारख्या केसेसमध्ये त्या आरोपीला थेट देहदंडाची शिक्षा, मृत्यूदंडाची शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे. याच्यापुढे तारीख पे तारीख चालणार नाही आहे. लवकरात लवकर न्यायदानाची प्रक्रिया ही त्या कायद्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की हे जे विकृत हरामखोर जे आपल्याला समाजामध्ये फिरताना दिसत आहेत त्यांना निक नक्कीच या कायद्यांनी वेसण घातली जाईल आणि अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी सरकारसुद्धा फार आपण त्याला म्हणू की तत्पर असतं. या घटना आमच्यासाठी अत्यंत प्रायोरिटीच्या आहेत. महिलांची सुरक्षा, महिलांची सक्षमता केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे, टॉप प्रायोरिटी या सगळ्या विषयांना दिलेली जाते आणि त्यामुळेच पोलीस दलालाही गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या सक्त सूचना आहेत की या बाबत हयगय जर झाली तर पोलिसांवरही कारवाई होईल. परवा आपण बघितलं असेल की कित्येक पोलिसांना सस्पेंड करण्यात आलं, त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली. एवढंच नाही, पिंपरी चिंचवडमध्ये एक त्या ठिकाणी ट्युशन क्लासेस चालत होते आणि त्या क्लासचा जो संचालक आहे त्याने काही मुलींचं शोषण केलं, त्याला शिक्षा तर झालीच झाली, त्याचा जो क्लास होता किंवा तिथलं जे काही स्ट्रक्चर होतं ते सुद्धा बुलडोझरने पाडण्यात आलं. कुणालाही पाठीशी घालण्याची सरकारची भूमिका नाही आणि महिलांची सुरक्षा ही आमच्यासाठी टॉप प्रायोरिटी आणि अजेंड्यावरचा विषय आहे.
यापुढील काळात काही नवीन कायदा महिलांसाठी लागू होणार का?
नाही, मला वाटतं की याच्यासारखा चांगला कायदा दुसरा काय असेल की ज्या वेळेला एखाद्या महिला मुलींवरती अत्याचार होतो त्यावेळेला या देशातली प्रत्येक बाई हिचं मन आक्रंदत असतं की यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि देशातल्या या ताईचा, या बाईचा, या माईचा आवाज हा मोदीजींनी ऐकलाय आणि जो नवीन कायदा आणलाय त्यामध्ये थेट मृत्यूदंडाची शिक्षा असल्या हरामखोरांना देण्यात येते आणि मला विश्वास आहे की यामुळे हे जे काही प्रकार आपल्या समाजामध्ये घडतायत ते कुठेतरी कमी व्हायला मदत होईल.
एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.